माननीय नरहरी झिरवळ यांच्या चौ चौसष्टाव्या वाढदिवसानिमित्त नाशिकमध्ये चौसष्ट झाडांचे वृक्षारोपण. महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तसेच हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार नरहरी झिरवळ यांच्या चौसष्टाव्या वाढदिवसानिमित्त निसर्ग संवर्धनाचा अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला. रावण युवा फाउंडेशन मिशन आणि मिशन वर्दी अकॅडमी यांच्या नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने चामरलेणी डोंगर परिसरात वड, पिंपळ व आंब्यांची एकूण चौसष्ट झाडे लावण्यात आली. या उपक्रमात रावण युवा फाउंडेशनचे नाशिक शहराध्यक्ष सोनूभाऊ गायकवाड तसेच कुणाल पवार, सागर महाजन, सुनील कुवर, रुपेश जाधव, धवळू चौधरी आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते. मिशन वर्दी अकॅडमीचे Kiran sir, Khushal sir, Nilesh sir यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन करताना पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्याबरोबरच समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी हा हेतू होता. वृक्षारोपण करताना सर्व सहभागी सदस्यांनी पर्यावरण रक्षणासाठी नियमित योगदान देण्याचा संकल्पही केला. Girna varta news सहसंपादक पुंजाराम खांडवी, कळवण.